yawal येथील police ठाण्यात शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता police निरीक्षक राकेश मानगावकर यांनी शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. अयोध्या येथे श्रीराम मंदिरात श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्त शहरात विविध भागातून मिरवणुका निघणार असून या मिरवणुकामध्ये जातीय सलोखा कायम ठेवावा, परस्पर धर्मीयांच्या भावना कोणी दुखवणार नाही यासाठी काळजी घ्यावी असे आवाहन त्यांनी या बैठकीतून केले. yawal येथील police ठाण्यात शनिवारी सायंकाळी शांतता समितीची बैठक police निरीक्षक राकेश मानगावकर यांनी बोलवली होती. या बैठकीत बोलताना त्यांनी सांगितले की दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त yawal शहर आणि तालुक्यात विविध गावात मिरवणुका काढल्या जात आहे. तर yawal शहरात दोन मुख्य मिरवणुका निघणार असून रविवारी आणि सोमवारी या मिरवणुका आहेत. तेव्हा या सायंकाळी निघणाऱ्या मिरवणुका मुख्य मार्गावरून जाणार असून या मुख्य मिरवणूक मार्गावर तीन ठिकाणी मशिदी आहेत. तेव्हा या मशिदीच्या ठिकाणी शांतता समितीचे सदस्य हे थांबून राहणार असून प्रत्येक समाज बांधवाने प्रत्येकाच्या धर्माचा आदर करावा, परस्पर धर्माचा अनादर होऊ नये व कोणाच्या धार्मिक भावना दुखवल्या जाऊ नये यासाठी प्रत्येकाने दक्षता घ्यावी आणि शांततेत हा उत्सव साजरा करावा असे आवाहन केले. या बैठकीमध्ये काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष हाजी शब्बीर खान, मोहम्मद खान, yawalचे माजी नगराध्यक्ष दीपक बेहडे, पुंडलिक बारी, माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, भाजपा शहर अध्यक्ष निलेश गडे, मनसेचे चेतन आढळकर, राष्ट्रवादीचे मोहसिन खान, शिवसेनेचे पप्पू जोशी, हाजी गफ्फार शाह, इक्बाल खान, नसीर खान, गोपाल सिंग सिसोदिया, गुलाम रसूल शेख, प्रमोद नेमाळे, माजी नगरसेवक सुनील बारी, भगतसिंग पाटील, शेख हबीब शेख नसीर, सईद शाह, दिनकर क्षीरसागर, माजी नगरसेवक सय्यद इनूस, माजी प्राचार्य रहीम रजा, कलीमुद्दीन चिरागुद्दीन, मोहम्मद हाकीम शेख, मुकेश तायडे, रहमान खाटीक, शेख नईम, शेख अकील, कल्पेश चौधरी, कलीमुद्दीन अमिनुद्दीन, रफिक खान, अयाज खान, विजय सराफसह आदींची उपस्थिती होती. तेव्हा शांततेत शहरातील या मिरवणुका पार पडाव्या असे आवाहन police निरीक्षक राकेश मानगावकर यांनी केले आहे.
परस्पर सामंजस्य आहे, परस्पर विश्वास आहे आणि एकमेकांना वेळोवेळी सहकार्याची भूमिका आहे. यामुळे आपल्या तालुक्यात तरी निदान असे कायदा सुव्यवस्थेचे किंवा धार्मिक तेढ निर्माण होण्याचे प्रसंग उद्भवत नाहीत आणि उद्भवू नये तरी आपण तात्काळ त्या ठिकाणी एकत्र येता आणि परस्पर सामंजस्याने त्यातनं तोडगा काढता आणि त्यामुळे आजपर्यंत आपल्या yawal तालुक्याची जी प्रतिमा आहे आपल्या जिल्ह्यामध्ये असेल किंवा आपल्या राज्यामध्ये असेल ती शांतताप्रिय तालुका म्हणून आपली प्रसिद्धी आहे आणि हीच परंपरा आपल्याला यापुढे सुद्धा कायम ठेवायची आहे. वास्तविक पाहता शांतता कमिटीची मिटिंग घेण्याचं माझ्या डोक्यात पण नव्हतं, कारण आपली जी इमेज आहे ती आता मला दीड वर्षामध्ये चांगल्या प्रकारे माहिती झालेली की आपल्याकडे काही होत नाही. परंतु या दोन तीन दिवसामध्ये आता राम मंदिराचा उद्घाटन सोहळा आहे, आता राज्यामध्ये असेल किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, प्रत्येक गावामध्ये आता ते कलश यात्रा निघते किंवा बाबा काही सोहळे वगैरे उत्सव वगैरे साजरे केलेले जात आहेत. आपल्याकडे आतापर्यंत yawal तालुक्यात शांतताप्रिय म्हणजे शांतता पद्धतीने हे कार्यक्रम झालेले आहेत आणि होत आहेत आणि होतील एवढी मला खात्री आहे. परंतु कालच्या दिवसभरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण पाच घटना झालेल्या आहेत. एक सावद्यामध्ये झालेली आहे, त्या व्यतिरिक्त अंमळनेरमध्ये दोन ठिकाणी या घटना झालेल्या आहेत, एक जामनेरमध्ये झाली आणि धरणगावमध्ये झालेली आहे. सावद्यामधली घटना म्हणजे आपल्याला लागून असलेलाच तालुका आहे रावेर तालुका, रावेर तालुक्यातलं सावदा या ठिकाणी रात्री पताका लावण्याच्या कारणावरनं दोन समाजामध्ये किरकोळ वाद झाले आणि त्यानंतर दगडफेकी, त्याचं रूपांतर हे दगडफेकीमध्ये झालेलं आहे. त्यामध्ये गुन्हे वगैरे पण दाखल झालेले आहेत. आणि ठीक आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, स्थानिक अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तात्काळ धाव घेतली आणि कोणताही अनुचित प्रसंग किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ अनुचित प्रसंगामध्ये झालेली नाही आहे. ही आपल्यासाठी सगळ्यांसाठी चांगली गोष्ट असली तरी हेच वातावरण कायम राहावं, शांततेचं वातावरण कायम राहावं आणि पर्यायाने आपल्या लगतच्या yawal तालुक्यामध्ये सुद्धा हे वातावरण चांगलं राहावं म्हणून आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्या पण मला खात्री आहे की आपण ह्या गोष्टी काही होऊन देणार नाहीये. हां, आणि त्याच व्यतिरिक्त काल आपल्याकडं परवा माझ्या माहितीप्रमाणे yawal शहरामध्ये एक चांगली यात्रा निघालेली आहे आणि त्याच्यामध्ये लहान मुलं, मुली, महिला असतील, आबालवृद्ध असतील, सर्वांचा सहभाग अत्यंत चांगल्या प्रकारे त्यामध्ये होता. आणि एस एच खान चौकातनं पण त्यातलं ते डीजे डीजेची गाडी गेली, त्यानंतर अजून हे गेलं वाटतं ना, रथ रथ गेला. मुस्लिम बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा काही जेवणाचा कार्यक्रम होता, ते रथ येण्यासाठी किंवा जाण्यासाठी त्यांनी थोडा वेळ त्यांचा कार्यक्रम थांबवून ठेवला. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे लक्षात घ्या. ते गेल्यानंतर मग ते पाच दहा मिनिटांनी त्या ठिकाणी जेवायला बसले, पण तोपर्यंत त्यांनी धीर धरला होता. ठीक आहे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस रथ आला थोडासा मांडवाची हाईट कमी होती तर त्यांनी मांडव उचलून घेतला वर तेव्हा लवकर दापट दिली. एकदम चांगली सहकार्याची भावना त्या ठिकाणी होती आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी हजर होतो. अत्यंत चांगलं म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी सहकार्य आपल्याला केलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला आपल्याकडं ज्या यात्रा निघतील, हे निघतील, कलश यात्रा निघतील किंवा अन्य काही मिरवणुका वगैरे निघतील तर त्याला सर्वांनी सहकार्य करायचं आहे. उद्या सुद्धा आपल्या yawal शहरामध्ये अजून एक यात्रा हे आहे, कलश कलश यात्रा आहे, त्या त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं सर्वांचं सहकार्य लाभेल असं मला खात्री आहे. त्या व्यतिरिक्त काही अफवा वगैरे पसरतील किंवा या भागात असं झालं, या भागात काही प्रॉब्लेम झाला तर कृपया करून लगेच पॅनिक होऊ नका किंवा तात्काळ एकमेकांना कॉन्टॅक्ट करा, परंतु वातावरण शांत करण्यासाठी किंवा पहिले माहिती घ्या बाबा नक्की असा प्रकार झालेला आहे का, कारण अफवा या भागामध्ये पसरतील अशी आपण थोडीशी शक्यता गृहीत धरतो धरू.
जर अफवा वगैरे काय पसरत असतील तर कृपया करून वेळीच आमच्या निदर्शनास आणून द्या आणि आपला शांतता कमिटीचा ग्रुप आहे लक्षात ठेवायचा. सगळेजण आपण माझ्या माहितीप्रमाणे आपण सर्वजण ग्रुपमध्ये आहात. जर असं काही अफवा आली, कोणी अफवा पसरवत असं आज आढळलं तर कृपया करून आपला पर्सनली तर मला सांगणं तुम्हाला चांगलं वाटतं, सांगा. आणि त्या व्यतिरिक्त आपले सुशील घुगे आहेत किंवा आमचे गोपनीय कर्मचारी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांना तुम्ही सांगू शकता किंवा मग सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे असं समजून सगळ्यांनी यावेळेस प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये सार्वजनिक ठिकाणी सगळ्यांनी हजर राहायचं आहे आणि आपापली धार्मिक स्थळं आहेत त्या त्या ठिकाणी प्रमुख नेते असतील, मार्गदर्शक आहेत, त्यांनी सगळ्यांनी हजर राहा. आणि आपले तरुण कार्यकर्ते वगैरे आहेत त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांना चुकीचं मार्गदर्शन होऊन देणार होणार नाही याची खात्री सगळ्यांनी बाळगा आणि खात्री हे दक्षता घ्या. आणि हा जो कार्यक्रम आहे राम हे प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम जो आहे आणि त्यानंतरचे बाकीचे कार्यक्रम आहेत उत्साहात कसे साजरे होतील या दृष्टीने सर्वांनी प्रयत्नशील राहा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि आजची ही सभा या ठिकाणी संपली असं मी आपलं जाहीर करतो.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.